सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
National voice media forum अंतर्गत कार्यरत आंबेडकरी व्हॉइस मीडिया फोरमच्या वतीने आज दुपारी 2 वाजता जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना जनसुरक्षा विधेयक रद्द करण्यासाठी निवेदन देण्यात आले. या निवेदनाद्वारे फोरममध्ये स्पष्टपणे आपली भूमिका मांडली की सरकारद्वारे प्रस्तावित जनसुरक्षा विधेयक हे पूर्णतः संविधानाविरोधात असून देशातील लोकशाही मूल्यांचा आणि नागरिकांच्या मूलभूत हक्कांचा भंग करणारे अशा प्रकारचे फायदे नागरिकांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणणारे असून ते स्वीकारार्ह नाहीत, असे निवेदनात नमूद करण्यात आले. या निवेदनाप्रसंगी उपस्थित प्रमुख पदाधिकारी आणि पत्रकारांमध्ये प्रकाश सरदार केंद्र सचिव, दिनेश इखारे जिल्हाध्यक्ष, सुमित सोनवणे जिल्हा महासचिव, प्राजक्ता तायडे महानगर अध्यक्ष, सतीश कांबळे, मयुरेश निभोरे यांचा समावेश होता. यावेळी उपस्थितांनी विधेयकांच्या संभाव्य धोके, त्यांचे नागरिकांच्या जीवनावर होणारे परिणाम आणि यामुळे निर्माण होणाऱ्या लोकशाही विरोधी परिस्थितीबद्दल चिंता व्यक्त केली आहे. निवेदनाद्वारे प्रशासनाकडे विधेयकाच्या रद्दबाबत शासन दरबारी ठोस पावले उचलण्याची मागणी पत्रकारांच्या वतीने करण्यात आली आहे. फोरमची भूमिका स्पष्ट. फोरमने यावेळी सांगितले की संविधानातील मूलभूत अधिकारांचे रक्षण करणे हे प्रत्येक शासन व्यवस्थेचे कर्तव्य आहे. मात्र सदर विधेयक हे सरकारला अनियंत्रित शक्ती प्रदान करते आणि त्यामुळे सर्वसामान्य जनतेचे अधिकार बाधित होतात. सदरचे निवेदन जिल्हाधिकारी यांनी निवेदन स्वीकृत करत पुढील कार्यवाहीसाठी मुख्यमंत्री व राज्यपाल यांना पाठविण्यात येईल याची नोंद घेतली असल्याची माहिती फोरमच्या प्रतिनिधींनी दिली आहे.
हा दादा, आपण काय निवेदन दिलं नेमकं आज?
आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब जळगाव यांना एक महाराष्ट्रातील जनसुरक्षक विधेयक जे पास झालेलं आहे त्याच्या विरोधात रद्द करण्यासंदर्भातलं एक निवेदन सादर केलं. ते निवेदन माननीय मुख्यमंत्री व माननीय राज्यपाल यांना ते देण्यात यावं व या निवेदनामध्ये हे निवेदन संविधानाच्या विरोधात असून याच्यामुळे व्यक्ती स्वातंत्र्यावर घाला घालण्यात येणार आहे आणि हे विधेयक पास करताना राष्ट्रवादी असो, काँग्रेस असो, BJP असो, शिवसेना असो, हे सर्व एका माळ्याची मणी आहे. यांनी एकत्र होऊन कोणा लोकांच्या 9,000 हरकती आल्यावर सुद्धा विधानसभेत या विषयावर काही चर्चा झाली नाही आणि त्याच्यामध्ये ते डायरेक्ट पास करण्यात आलं. त्याचा आम्ही या निषेध करतो. लोकांच्या हा जो भारत देश आहे हा लोकांसाठी लोकांनी चालवलेल्या लोकशाही पद्धतीने हा लोकशाहीवर घाला आणणारा हनन करणारा कायदा आहे. या विधेयकामुळे निष्पाप आणि अलग लोकांवर गुन्हे दाखल होतील आणि त्याच्यामुळे व्यक्ती स्वातंत्र्य हिरवलं जाईल आणि कोणतेही अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार आहे याच्या विरोधात कोणी आंदोलन, जनआंदोलन करू शकणार नाही, असं हे विधेयक आहे. याचा आम्ही तीव्र निषेध करतो आणि या विधेयकाच्या विरोधात नॅशनल व्हॉइस मीडिया फोरम अंतर्गत आंबेडकर व्हॉइस मीडिया फोरम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज आम्ही सर्वांना पूर्ण जिल्ह्यामध्ये माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्याचा निषेध करून त्याचा रद्द करण्यासंदर्भात निवेदन आम्ही सर्व जिल्ह्यामध्ये दिलेलं आहे.
Jagar Jansthan करिता सुमित निकम, भुसावळ.